माझे नाव Shravani, मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज मी सावित्रीमाई जीवनगाथा या विषयावर बोलणार आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं ज्योतिराव फुले नावाच्या व्यक्तीशी लग्न झालं. हळूहळू मला कळायला लागलं की ज्या व्यक्तीशी माझं लग्न झालं आहे ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरं ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातली चूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्व गोष्टींवर एकच उपाय होता आणि ते उपाय म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. असंच ते एका शाळेत शिक्षणाचा प्रसार करण्याकरिता गेले होते आणि तेव्हा त्यांना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate your roommate first, because if a woman will educated, your whole house will educated. पण तुम्ही लोक तुम्ही लोक तर वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, हे आले माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊन. मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झाला माझ्या शिक्षणाचा प्रवास सुरू. कान्हा, मात्रा, विलांटी, आकार उकार, बे के बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, सार सारं काही. हळूहळू मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य देखील रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आणि म्या म्या त्या शाळेची पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेपटासारखं जगाल ना तर काम तमाम होईल, शेपटासारखं जगाल तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तरच नाम होईल. पण समाजाचं समाजाचं मात्र काय, लोक मात्र धर्म बुडालं धर्म बुडालं म्हणून म्हणत होते. ओ, लोकांची धर्म बुडालं अशी कोल्हेकूच सुरू होती. पण तुम्हीच सांगा, एखाद्या सर्वसाधारण माणसाने शिक्षण घेतलं तर यात कोणाचा धर्म बुडतो? ओ, इतका तकला तू असू शकतो का हा धर्म? ओ, या धर्मासाठी माणूस किंवा माणसासाठी धर्म. शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. माझ्या अंगावर दगडी मारली, थुकला, शिव्या मारल्या तरी देखील मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. तितक्यात एक धतिंगड येऊन माझ्यासमोर म्हणतो कसा, ए टवळे, कुठं निघालीस? पहिले आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण?
कदाचित त्याला माहिती नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. असा हात घेतला आणि सनकन त्याच्या कानाखाली वाजवली, त्याला सुनावलं, तू आज आलाय, तुझं थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगू. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू दे, ती नेहमीच अन्यायाला बळी ठरत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं? तिचा नवरा मेला तर तिचा काय दोष आहे? म्हणून आम्ही या विरोधात आवाज उठवला. इंग्रज सरकारकडे मागणी देखील केली आणि इंग्रज सरकारने सतीप्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. इतक्यात पुण्यात प्लेगची साथ पसरली. लोक आजारी होऊन पटापटा मरू लागली. मी यशवंताला म्हणाले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारावं लागेल. यशवंताने हॉस्पिटल उभारलं. आम्ही तिथे त्या सर्व रुग्णांचा उपचार करत होते, पण प्लेग प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता, माझ्या यशवंताला होणार होता. पण मुळात आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. मग याच समाजाची समाजसेवा करताना जर आम्हाला मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे रे. तुलाही माहिती आहे मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई झाली आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा उभारल्या. ज्या शेवटच्या क्षणी देखील मला आनंद होता, तो आनंद होता म्हणजे आयाबाया शिकण्यांचा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.